नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाहूयात लक्ष्मी निवास मालिकेतील श्रीनिवासची खरी कहाणी. श्रीनिवास यांचं खरं नाव आहे तुषार दळवी. तुषार यांचा जन्म पुण्यातील पिंपरी येथील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तुषार लहानपणापासूनच कलेत हुशार होते. महाविद्यालयीन जीवनात त्यांनी सहअभ्यासक्रमात सक्रिय सहभाग घेतला. तुषारने महाविद्यालयीन नाट्यस्पर्धांमध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि राज्यस्तरीय संमेलनातही ते सादर करायचे. कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना तुषार यांनी परदेशी बँकेत प्रोजेक्ट वर्क पूर्ण केले. ते कॉलेजच्या शेवटच्या वर्षात असताना त्यांनी अभिनय हेच करिअर बनवण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जीवलगा या मराठी चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. Not only Missus Raut, Devrai, Sanai Chaugade, Kadchit आणि मदारी हे त्यांचे काही लोकप्रिय चित्रपट आहेत. क्षितिज ये नहीं या टी व्ही शोमधून त्यांनी टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. ते सी I D या थ्रिलर कार्यक्रमात दहाहून अधिक भागांमध्ये दिसले होते. तुषार यांनी ये हुई ना बात, श्रीमान श्रीमती, जंजिरे आणि विघ्नहर्ता गणेशा या यासारख्या शोचा ते भाग होते. दोन हजारमध्ये मृगजल या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट मराठी अभिनेत्याचा पु पहिला पुरस्कार मिळाला होता. दोन हजार एकोणीसमध्ये तुषार दळवी यांनी अ अबीर सुफीच्या जागी मेरे साई श्रद्धा और सबूर या टी व्ही मालिकेत साईबाबांची भूमिका साकारली. अभिनयासोबतच त्यांनी हिंदी आणि मराठीतही अनेक टी व्ही कार्यक्रम होस्ट केले आहेत. सुरुवातीला तुषार दळवी यांचे पालक अभिनेता होण्याच्या निर्णयाच्या विरोधात होते, परंतु त्यांनी काही अभिनय प्रकल्प मिळवल्यानंतर त्यांच्या पालकांनीही त्यांच्या निर्णयाला पाठिंबा दिला. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते तुषार दळवी आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.